नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery news. The Discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया अशा काही ठळक घडामोडी.
युतीत कल्याण पश्चिम विधानसभेची जागा सन दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत शिवसेनेला सोडण्यात आल्यामुळे माजी आमदार नरेंद्र पवार यांच्यासारख्या कर्तृत्ववान नेतृत्वावर अन्याय झाला. नरेंद्र पवार यांच्या आमदारकीच्या कालावधीत कल्याण पश्चिम विधानसभा क्षेत्रातील विकासाभिमुख कार्याची नागरिकांनी कायम प्रशंसा केली. मात्र आमदार नसताना देखील मागील पाच वर्षात पवार यांनी केलेल्या कामामुळे कल्याण पश्चिम विधानसभा क्षेत्रातील नागरिक आज त्यांना त्यांनाच आमदार मानतात. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत पक्ष नेतृत्वाने मुळीच भाजपची जागा असलेली कल्याण पश्चिम विधानसभेची जागा युतीत भाजपालाच सोडावी, असा निर्धार भाजपा कल्याण जिल्हाध्यक्ष नरेंद्र सूर्यवंशी यांनी कल्याणात आयोजित दोन दिवसीय शासकीय योजनांच्या शिबिरात व्यक्त केला. ते भारतीय जनता पार्टी आणि नरेंद्र पवार फाउंडेशनच्या वतीने कल्याण पश्चिम विधानसभा क्षेत्रात दोन दिवसीय शासकीय योजनांच्या शिबिराचा उद्घाटन प्रसंगी बोलत होते. गुरुवार एक ऑगस्ट व शुक्रवार दोन ऑगस्ट रोजी सकाळी साडेदहा ते रात्री आठ वाजेपर्यंत कल्याण पश्चिम येथील भोईरवाडी बिर्ला कॉलेज रस्ता येथील श्री सिद्धिविनायक हॉल या ठिकाणी दोन दिवसीय शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिराचा उद्घाटन सोहळा माजी आमदार नरेंद्र पवार, भाजपा कल्याण जिल्हाध्यक्ष नरेंद्र नाना सूर्यवंशी, कल्याण पश्चिम मंडळाचे अध्यक्ष वरुण पाटील, मोहन टिटवाळा मंडळाचे अध्यक्ष शक्तिवान भोईर, भाजपा महिला मोर्चा अध्यक्ष रेखा चौधरी, भाजपा कल्याण पश्चिम व मोहने टिटवाळा मंडळ कल्याण जिल्हा महाराष्ट्र प्रदेश पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत पार पडला.
मुख्यमंत्री लाडकी बहीण, माझी लाडकी बहीण योजना आणि आयुष्यमान भारत योजना आणि मतदार नोंदणी असं तिन्ही आत्ता आत्ताच्या घडीला खूप महत्त्वाचे विषय आहेत. आणि महिलांसाठी खास रक्षाबंधनची ही भेट आहे की शासनाकडून किंवा मुख्यमंत्र्यांकडून त्यांना पंधराशे रुपये दरमहा मिळणार आहेत. तर ही योजना अगदी कल्याण पश्चिममध्ये कानाकोपऱ्यात पोचावी या दृष्टिकोनातून ह्या मध्यवर्ती ठिकाणी या शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं की हे हा मध्यवर्ती ठिकाणी सगळ्या ठिकाणून महिला इथं सहज पोचू शकतील. आणि तुम्ही बघताय की खूप छान प्रतिसाद आम्हाला इथं मिळाला आहे. आतापर्यंत कालपासून हे शिबिर सुरू झालं होतं आणि आतापर्यंत जवळजवळ बावीसशे महिलांनी याचा लाभ घेतला आणि याच्या आधी आपल्या ऑफिसमध्ये पण हे सुरूच होतं काम आणि महिलांचा खूप प्रतिसाद खूप छान भरभरून मिळतोय आणि महिला खुश आहेत की त्यांना मुख्यमंत्र्यांकडून इतकी छान भेट मिळाली, भाऊबीज असेल किंवा रक्षाबंधनचं एक गिफ्ट म्हणून. तर आहे महिलांमध्ये पण उत्साह आहे आणि त्यांना कुठलंही म्हणजे कष्ट न करता त्यांचे फॉर्म अगदी व्यवस्थित भरले जावे, त्यांना व्यवस्थित माहिती काय कागदपत्र लागतात काय नाही लागत आणि त्यांना काय काय त्याच्यामध्ये सगळं सोपं करून आपण ते आपल्या सगळ्या आमचे जे आहेत आता इथं बसलेले सगळ्या माझ्या सहकारी, त्या त्यांना मदत करत आहेत आणि छान पद्धतीने हे फॉर्म भरले जात आहेत आणि महिला पण खुश आहे आणि त्यामुळे आम्ही पण खुश आहोत. चांगल्या पद्धतीने सुरू आहे. आपले मतदार खूप जागरूक आहेत. ज्यांची नावं वगळली गेली होती मागच्या लोकसभेला, त्यांनी वोटिंग नाही करू शकले, त्यामुळे बरेचसे लोक त्या बाबतीत जागरूक आहेत आणि आपण वार्डा वार्डातून असेल किंवा इथे पण आपण मतदार नोंदणी खूप चांगल्या पद्धतीने करतोय आणि लोकांचा उत्तम प्रतिसाद त्यालाही मिळतोय. भारत जी आहे योजना मेडिकल संबंधी, तिला पण खूप चांगला प्रतिसाद आहे, लाभ घेतलाय. आमची आमच्या इथे पहिला फॉर्म ज्या महिलेने भरला होता लाडकी बहिणीचा, ती पहिली लाभार्थी योजना कालच तिला अप्रूव्ह मिळालं त्याचं. तिला आता पंधरा ऑगस्ट पर्यंत पैसे पण येतील तिच्या खात्यात आणि काल आम्ही तिचा इथे सत्कार पण केलाय.
काय नाव आहे?
त्यांना शिंपी असं काहीतरी आहे त्यांचं आहे की पंधरा ऑगस्ट पर्यंत तरी, म्हणजे रक्षाबंधनच्या आधी एक त्यांना मिळणार आहे असं आम्ही ऐकलंय आणि आता बघूया. अप्रूव्ह येणं सुरू झालंय महिलांना, ज्यांनी ज्यांनी फॉर्म त्यांचे भरले गेले त्यांना, त्यामुळे त्यांना पैसे मिळतील.
आतापर्यंत शिबिरात शिबिर.
आपल्याकडून तरी बावीस बांधणी भरलेत फॉर्म आणि अजून पण चालू आहे, आठ वाजेपर्यंत शिबिर आहे अजून.
आज भारतीय जनता पार्टी आणि नरेंद्र पवार फाउंडेशनच्या माध्यमातून लाडकी बहीण योजना यासाठी नरेंद्र पवार साहेबांनी आज इथे एक हॉलमध्ये, सिद्धिविनायक हॉलमध्ये कार्यक्रम आयोजित केला. यापूर्वी एक दहा वर्ष झाली ते दहा वर्षापूर्वी ते आमदार होते, परंतु सतत दहा वर्ष त्या कुठल्याही कामाला खंड न पाडता ते कार्यरत राहिले आणि आत्ताही देखील योजना लोकांपर्यंत, प्रत्येक जी योजना येईल ती लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम ते सातत्याने करत आहेत. आणि आता मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही खूप गाजत आहे आणि गाजत असताना ती आपल्या माता भगिनींपर्यंत कशी पोहोचेल या अनुषंगाने त्यांनी ते काम करत राहिले. आणि ते करत असताना गेली पंधरा दिवस, एक महिना त्यांच्या ऑफिसमध्ये एवढी महिलांची भीड होती, त्यामुळे तिथे जागेची थोडी अडचण येत असताना त्यांच्या लक्षात आलं आणि त्यांनी हा मोठा मोठा हॉल इकडे आयोजित केला आणि दोन दिवसाचं शिबिर त्यांनी इकडे ठेवलं. याचा फायदा म्हणजे जवळजवळ आपल्या कल्याणमधील जवळजवळ मला वाटतं तीस चाळीस हजार महिलांना झालेला आहे आणि त्यांचे फॉर्म भरून आलेले आहेत. त्यामुळे नरेंद्र पवार साहेब हे सातत्याने काम करत राहतात. ते आमदार होते तेव्हाही त्यांचं काम चालू होतं आणि आमदार आता नाही येतं तरीसुद्धा ज्या जे कामं आमदारांचे असतात ते सगळे कामं ते अतिशय खंड न पडता खंडितपणे ते करत आहेत गेली दहा वर्षापासून. आणि लोकांना योजना त्या ज्या ज्या योजना वर वरून येतात त्या त्या योजना त्या लोकांपर्यंत, महिलांच्या असतील, युवकांच्या असतील, तर त्या योजना त्यांच्यापर्यंत ते पोहोचवण्याचं काम करत असतात. आणि आम्हाला सार्थ अभिमान आहे अशा नेत्यावरती की ज्या भारतीय जनता पार्टीचे नेते आहेत आणि माजी आमदार आहेत आणि आम्ही तर सांगतो आजी माजी भावी आमदार तेच आहेत. त्यामुळे ते सातत्याने काम करत असतात. आमच्या सगळ्यांच्या सगळ्या भगिनींच्या शुभेच्छा त्यांच्या पाठीशी आहेत आणि निश्चितप्रमाणे राहणार आहेत. आम्ही एवढीच प्रार्थना करतो देवाला की आता पुढचे जे येणार आहेत ते आमदार म्हणून आता आमच्यासोबत, आम्ही त्यांच्यासोबत काम करावं एवढीच अपेक्षा आम्ही बाळगते. त्यांनी खूप सगळी चांगली चांगली कामं केलेली आहेत. महिलांसाठी असेल, युवकांसाठी असतील, म्हणजे मा विद्यार्थ्यांच्यासाठी असतील, त्या प्रत्येक शाळेमध्ये जाऊन असो किंवा जिथे जिथे म्हणजे जाण्याची आवश्यकता आहे, मग ती काही कोणा हॉस्पिटलचं काम असू द्या, कुठलं असू द्या, त्या कामामध्ये त्या नेहमीच अग्रेसर राहिलेल्या आहेत आणि लोकांची मदत करणं हा त्यांचा एक ध्येय उद्दिष्ट बनलेला आहे.
आज मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा एक मोठा मेगा कॅम्प माजी आमदार माननीय नरेंद्र पवार साहेब यांनी इथे आयोजित केला आहे. कारण जेव्हा कोणती योजना येते आणि त्याचा फायदा लोकांना होणार असेल तर लोकांमध्ये गडबड गोंधळ सुरू होतो की ही योजना मला कशी मिळेल, त्याचा फायदा कसा होईल. पण बऱ्याच लोकांना याची माहिती पूर्ण सविस्तर मिळत नाही आणि ती माहिती व्यवस्थित देण्याचं काम आमचे माजी आमदार नरेंद्र पवार यांच्या जनसंपर्क कार्यालयातनं नेहमी होत असते. कोणतीही योजना आली, काहीही अडचण असेल तर जिथे काम होऊ शकते असं जर कार्यालय जर कोणाचं असेल तर ते माननीय नरेंद्र पवार साहेबांचं आहे. लोकनेता कसा असावा याचं उत्कृष्ट उदाहरण कल्याणमध्ये बघायचं असेल तर ते आहे नरेंद्र पवार साहेब. पाच वर्ष आमदार नसताना सुद्धा आमदार म्हणून आमचा आमदार नरेंद्र पवार आहे असं बोलण्याची ताकद ज्या व्यक्तीला बघून येते ते म्हणजे नरेंद्र पवार साहेब. आणि त्यांचं मी सगळ्या महिलांच्या वतीने आज अभिनंदन आणि आभार व्यक्त करते की असाच नेता हा लोकांमध्ये पाहिजे असतो की ज्यांच्या अडचणी सोडवण्याची ताकद ज्याच्याकडे असते. आणि भारतीय जनता पार्टी ही समाज उपयोगी कार्य करणारी पार्टी म्हणून ओळखली जाते आणि त्याच पार्टीच्या अनुषंगाने नरेंद्र पवार यांनी आज खूप छान कॅम्प लावला आहे आणि तुम्ही सगळीकडे बघत असणार की उत्तम प्रतिसाद आणि पूर्ण दिवस कार्यक्रम आहे. त्यामुळे की महिलांना त्यांचं शेड्यूल बघून त्या इथे येऊ शकतात. जसं बऱ्याच महिला दुपारी फ्री असतात तर त्यांना दुपारचा वेळ दिला गेला आहे. त्यासाठी मी सगळ्या महिलांच्या वतीने आणि भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या वतीने त्यांचा आभार व्यक्त करते. जय हिंद, जय. आणि त्यांना येणाऱ्या पुढच्या वाटचालीसाठी, त्यांच्या राजकीय वाटचालीसाठी मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देते.
Bureau report, Discovery T V News.
तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.